मित्रांनो, कोल्हापुरातील नांदणी या गावातील एका जैन मठात असलेल्या माधुरी उर्फ महादेवी या हत्तीणीला अंबानींच्या वंतारा या प्रोजेक्टसाठी जबरदस्ती रेस्क्यू केलं गेलेलं आहे. मित्रांनो, जेव्हा मठाने या गोष्टीचा विरोध केला तेव्हा पेटाने एक केस फाईल करून माधुरीला तिची शारीरिक स्थिती ठीक नाही आणि तिला वैद्यकीय सोयीची गरज आहे अशी मागणी कोर्टाकडे केली आणि कोर्टानेही या केसचा निकाल अंबानींच्या बाजूने दिला आणि मध्यरात्रीच्या सुमारास माधुरीला पोलिसांच्या उपस्थितीत वंतारा गुजरातसाठी रवाना करण्यात आले. संपूर्ण नांदणी गावासोबतच कोल्हापुरातील लोकांमध्ये माधुरीच्या जाण्याने शोककळा पसरली आहे. जैन मठातील ही हत्तीणी जैन लोकांसोबतच हिंदू आणि मुस्लिम लोकांसाठी सुद्धा श्रद्धेचा विषय होती. मित्रांनो, 1300 वर्षांपूर्वी अकबराने या मठाला हत्ती भेट दिला असे सांगितले जाते. तेव्हापासून ही परंपरा चालू आहे. अनेक धार्मिक कार्यांमध्ये ही हत्तीण सहभागी व्हायची, तसेच लोकांना आशीर्वाद द्यायची आणि लहान मुलांसोबत खेळायची. मित्रांनो, जर हत्तीची शारीरिक स्थिती ठीक नाही तर तिला वन विभागाकडे न सोपवता अंबानींच्या वनतारामध्ये का सोपवण्यात आले असा प्रश्न लोकांकडून विचारण्यात येत आहे. अंबानी त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी हत्तीणीला घेऊन गेले असा आरोप लोक करत आहेत. नांदणी गावासोबतच कोल्हापुरातील लोक boycott jio या आंदोलनाखाली जिओचे कार्ड एअरटेलमध्ये पोर्ट करत आहेत. तसेच अंबानींच्या उत्पादनावरही बहिष्कार टाकू असे म्हणत आहेत. मित्रांनो, याआधीही गौरी नावाची एक हत्तीण वंतारा प्रोजेक्टसाठी रेस्क्यू केली गेली होती. वंतारासाठी रेस्क्यू केलेली ती पहिलीच हत्तीण होती. या हत्तीणीला एकाच ठिकाणी उभे राहिल्याने होणारा आजार म्हणजेच आर्थरायटिस झाल्याचे सांगून रेस्क्यू करण्यात आले होते. विशेष म्हणजे ही हत्तीण अंबानींच्या मुलाच्या लग्न समारंभामध्ये 3 दिवस एकाच ठिकाणी उभी होती आणि त्यावेळी इवांका ट्रम्प हिने तिच्यासोबत फोटोही काढला होता. मित्रांनो, माधुरीलाही हीच सेम कारणे सांगून रेस्क्यू करण्यात आलेले आहे. त्यामुळे लोकांकडून या गोष्टीला विरोध होत आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.